नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवणार आहे हळदीचे पातोळे. ही आता हळद हळदीची रोपं माझ्या कुंडीत आलेली आहेत. आज मी त्यातली पानं काढून घेणार आहे आणि त्याचे तुम्हाला पातोळे दाखवणार आहे. चला तर मी आता ही पानं काढून घेते कुंडीतून. माझ्याकडे कुंडीत हळदीचं रोप आलेलं आहे. आज मी ती पानं काढून त्याचे तुम्हाला पातोळे दाखवणार आहे. मग आता मी ही पानं काढून घेते. आता मी ही कुंडीतून हळदीची पानं कट करून घेते. दोनच काढली आहेत पानं, पण बाकीची आहेत ती जराशी छोटी आहेत आणि एक आहे ते फाटलेलं आहे, त्यामुळे मी काढत नाही आहे. आता मी दोनच काढते आहे. आता ही हळदीची पानं जी कुंडीतून काढून घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. दोनच पानं आहेत. आणि मी इथे आता काकडी आहे, एक मोठी काकडी किसून घेतलेली आहे मध्यम आकारातनं, तांदूळाचं पीठ, बेसन, मीठ, ओला नारळ, हळद, जिरं, लाल तिखट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. मी आज तिखट मिठाचे हळदीचे पातोळे दाखवते. मी काकडी किसून घेतली होती, त्याचं हे पाणी काढून ठेवलेलं आहे, ते आता मी ह्याच्यातच वापरणार आहे. तर काकडी घालूया किसलेली, त्याच्यात ओला नारळ, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, हळद, जिरं आणि लाल तिखट हे घालणार आहे. नेहमी गोड केल्या जाते जातात हळदीचे पातोळे, पण ज्यांना गोड खायचं नसेल ते खाऊ शकत नाहीत, त्यामुळे मी आज हे तिखट मिठाचे दाखवते. ते छान कालवून घ्यायचं आहे पीठ, एकत्र करून घ्यायचं आहे सगळं. तर तांदूळाचं पीठ मी एक वाटी घेतलं आहे. काकडीला ओल जास्ती पाणी असतं, त्यामुळे पिठाचा अंदाज आपण भिजवताना आपल्याला लक्षात येईल किती घट्ट हवं आहे किती पातळ हवं आहे. शक्यतो पाणी लागणार नाही, लागलंच तर मी हे काकडीचं पाणी काढून ठेवलेलं आहे तेच वापरणार आहे मी. आता हे पाणी वापरते काकडीचं पाणी. आता मी असं छान भिजवून घेते हे पीठ. आता माझं हे पीठ भिजवून झालेलं आहे. खूप पातळ नाही, घट्ट नाही, असं मीडियम भिजवलं आहे. आता ते हळदीच्या पानाला लावून घेणार आहे. धुतलेली आहेत पानं. थोडासा पाण्याचा हात घेऊन एकीकडे स्टीमर गरम करत ठेवलेला आहे.
खूप पातळ आणि खूप जाड पण नाही थापायचं आहे, बऱ्यापैकी थापायचं, म्हणजे छान शिजतं ते. छान लावून झालंय. आता दुसरं पण करून घेतेय. थोडासा पाण्याचा हात लावलाय परत. छान लावून झालंय. आता हे पण फोल्ड करायचं. पाणी छान गरम झालंय. ही झाकण जाळी ठेवते. याला तुपाचा हात लावलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे. आता मी मोठा ठेवला होता पाणी उकळण्याकरता. आणि दहा ते बारा मिनिटांनी हे छान आपले पातोळे तयार होतील. दहा मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण. वास तर खूप छान येतोय. आता बघूया वाफले आहेत का. हं, छान वाफले आहेत. अजून एक दोन मिनटं तरी मी ठेवणार आहे, कारण सुरीला अजिबात लागलं नाही आहे. तर गॅस बंद करते. पातोळे मी आता त्यातनं काढून घेतलेत आणि आता छान थंड झालेले आहेत. बघू शकता किती छान शिजले आहेत. आता मी काढते याच्यावरनं. सहजपणे निघतायत पानांवरून. आपले हळदीचे तिखट मिठाचे पातोळे तयार झालेले आहेत. हळदीचे पातोळे तयार आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.